ओम शांती. 18 जानेवारी 1984. या मुरलीचे नाव आहे 18 जानेवारी स्मृती दिवसाचे महत्व. सगळ्या मुलांचे प्रेमाचे संकल्प आणि समर्थ संकल्पांना बापदादा उत्तर देत होते. बापदादा वरदान देत होते. नेहमी बापदादांचे स्नेही भव. नेहमी समर्थ समान भव. नेहमी उमंग उत्साहाच्या समीप भव. लगनच्या अग्नीने बंधनमुक्त स्वतंत्र आत्मा भव. बापदादा म्हणतात, आता मुलांचे बंधनमुक्त होण्याचे दिवस जवळ आले. मुलांच्या आवाजाने कुंभकर्ण नक्कीच जागे होतील. बंधन टाकणारेच स्वतः प्रभू प्रेमाच्या बंधनात बांधले जातील. आजच्या विशेष दिवशी विशेष प्रेमाचे मोती बापदादांच्या जवळ पोहोचतात. हेच प्रेमाचे मोती श्रेष्ठ हिरा बनवून टाकतात. आजचा दिवस समर्थ दिवस आहे. आजचा दिवस सारखा मुलांसाठी ततत्वमच्या वरदानाचा दिवस आहे. आजच्या दिवशी बापदादा शक्तिसेनेला सर्व शक्ती देतात, विलची पॉवर देतात. आजच्या दिवशी बाबा मुलांचा आधार बनून विश्वाच्या मैदानावर मुलांना पुढे ठेवतात. बाबा गुप्त आहेत, मुलांना सगळे ओळखतात. आजचा दिवस ब्रह्मा बाबांचा कर्मातीत होण्याचा दिवस आहे. तीव्र गतीने विश्वकल्याण, विश्व परिक्रमाचे कार्य सुरू होण्याचा दिवस आहे. आजचा दिवस मुलांच्या दर्पणने बापदादा प्रत्यक्ष होण्याचा आहे. जगातील मुलांना जगतपिताचा परिचय देण्याचा दिवस आहे.
सर्व मुलांना आपली स्थिती ज्ञानस्तंभ, शक्तिस्तंभ म्हणजेच स्तंभाप्रमाणे अचल अडोल बनण्याची प्रेरणा देण्याचा दिवस आहे. प्रत्येक मुलगा बाबांची यादगार शांतिस्तंभ आहे. बापदादा सगळ्या चैतन्य मुलांची परिक्रमा करतात. जसे तुम्ही मुलं आज शांतिस्तंभच्या समोर उभे राहता, बापदादा सगळ्या आठवण करणाऱ्या स्तंभांच्या पुढे उभे राहतात. आज तुम्ही विशेष बाबांच्या कमऱ्यामध्ये जाता. बापदादा पण प्रत्येक मुलाच्या मनाच्या कमऱ्यामध्ये मुलांच्या मनाशी बोलतात. तुम्ही झोपडीमध्ये जाता. झोपडी आहे दिलवर आणि दिलरुबाची यादगार. दिलरुबा मुलांना दिलवर बाबा विशेष भेटतात. बापदादा पण सगळ्या दिलरुबा मुलांचे वेगळे वेगळे आवाज ऐकतात. कोणाचा स्नेह जास्त असतो तर कोणाची शक्ती जास्त असते, कोणाचा आनंद तर कोणाचा प्रेम. बाबा वेगवेगळे साज ऐकत राहतात. बापदादा पण तुमच्याबरोबर चक्कर लावत असतात. आजचा दिवस स्मृती सो समर्थी दिवस आहे. आजचा दिवस वियोग वा वैराग्याचा दिवस नाही, तर सेवेच्या जबाबदारीच्या राजतिलकचा दिवस आहे. समर्थीच्या स्मृतीच्या तिलकचा दिवस आहे. पुढे पुढे मुलं, मागे बाबा, हा संकल्प साकार होण्याचा दिवस आहे. ब्रह्मा बाबा सर्व मुलांना विशेष बधाई आणि वरदान देत आहेत. नेहमी सहज विधीने प्रगती करत राहा.
जसे मुलं प्रत्येक पावलात बाबाची कमाल आहे असे गीत गातात, असेच बापदादा म्हणतात मुलांची कमाल आहे. दूरदेशी, दूरच्या धर्माचे असल्यावरही जवळ आले. बापदादा म्हणतात, आज सगळ्या स्नेही विशेष सेवाधारी मुलांना वतनमध्ये बोलावले होते. जगदंबा दीदी, विश्वकिशोर आणखी जे पण सेवेसाठी गेले आहेत. बाबांनी सगळ्यांना वतनमध्ये बोलावले. बापदादा सेवेसाठी जाणाऱ्या मुलांशी बोलत आहेत. सेवेशिवाय त्यांना चैन पडत नाही. स्वप्नातही सेवा दिसते. डोळे उघडले, बाबांना भेटले की पूर्ण दिवसभर सेवा. बाबा आणि सेवा. बापदादांना अभिमान वाटतो की इतके सगळे मुलं सर्व्हिस करणारे आहेत. एक एक मुलगा विश्वकल्याणकारी आहे. बापदादा मुलांसाठी गीत गातात, मधुबनमध्ये या, मधुबनमध्ये या. बापदादा म्हणतात, जर मुलांचे प्रेम जास्त आहे तर मुलं सुरक्षित आहेत. महादानी, वरदानी, संपन्न आत्मा सर्व्हिस करायला जात आहेत. आता अनेक आत्म्यांना धनवान बनवून सजवून बाबांच्या समोर घेऊन या. तुम्ही इथून जात नाहीत तर सेवा करून एकाचे तीन बनून येणार आहात. शरीराने कितीही दूर गेले तरी आत्मा नेहमी बाबांच्या सोबत आहे. बापदादा सहयोगी मुलांना नेहमी सोबतच पाहतात. सहयोगी मुलांना नेहमीच सहयोग प्राप्त होतो.
समर्थ बाबाला सोबती बनवून ठेवा, मग मनात कसलाच गोंधळ उठणार नाही. मोठी घटना छोटी बनून जाईल. अगदी पहाड असला तरी मोहरीप्रमाणे लहान होईल. फक्त नेहमी आठवण ठेवा, माझा बाबा, माझी सेवा. जे बाबांचे ते माझे, जे बाबांचे कर्म ते माझे कर्म, जे बाबांचे गुण ते माझे गुण. गुण, संस्कार, श्रेष्ठ कर्म जेव्हा सगळ्या संपत्तीचे मालिक बनले, जे बाबांचे ते तुमचे झाले तर नेहमी खुशी राहील. ओम शांती.